Document Verification ला कोणाला बोलावणार? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटच्या दोन मिनिटात तुमचं selection होणार की नाही हे जवळजवळ क्लिअर होईल. तुमचे मार्क्स एकशे दहा आहेत, एकशे वीस आहेत किंवा पंच्याण्णव आणि मनात एकच प्रश्न आहे, मला DVला बोलावतील का? रिझल्ट कधी लागेल? कट ऑफ आपल्या कास्टमध्ये कुठे जाईल? आज मी तुम्हाला अंदाज नाही, तर DMERचा आत्तापर्यंतचा पॅटर्न, मागच्या भरतींचा अनुभव आणि ॲक्च्युअल डेटावरून सगळं सांगणार आहे. एक, D M E R cast wise result एकाच दिवशी लागतो का? हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. DMERमध्ये रिझल्ट एकाच पी डी एफमध्ये लागतो, पण त्यात open, O B C, S C, N T, E W S, S B C, दिव्यांग सगळे वेगळ्या वेगळ्या मेरिटमध्ये असतात. म्हणजे रिझल्ट एकाच दिवशी, पण कास्ट वाईज कट ऑफ वेगवेगळा. दोन, रिझल्ट कधी लागणार? DMERमध्ये पॅटर्न असा आहे: Normalization complete, provisional merit list, objection window, final merit list, मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. या सगळ्या प्रोसेसला साधारण वीस ते तीस दिवस लागतात. म्हणजे जर नॉर्मलायझेशन आज कंप्लीट झाली, तर पुढील सात ते दहा दिवसात प्रोव्हिजनल रिझल्ट लागण्याची शक्यता जास्त. तीन, प्रोव्हिजनल रिझल्टमध्ये काय कळतं? हे खूप महत्त्वाचं आहे. प्रोव्हिजनल रिझल्ट म्हणजे तुमचे नॉर्मलाइज्ड मार्क्स, तुमची मेरिट पोझिशन, तुमचा रोल नंबर, पण सिलेक्शन कन्फर्म नसतो. इथूनच कळतं तुम्ही सेफ झोनमध्ये आहात की वेटिंग झोनमध्ये. चार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणाला बोलावतात? आता लक्ष देऊन ऐका. DMER सगळ्यांना DVला बोलावत नाही. पॅटर्न असा असतो: जर एखाद्या पोस्टसाठी शंभर जागा असतील, तर DVसाठी ओपनमध्ये साधारण एकशे तीस ते एकशे पन्नास उमेदवार, ओबीसीमध्ये एकशे वीस ते एकशे चाळीस, एस सी एस टीमध्ये एकशे दहा ते एकशे तीस. म्हणजे जागांपेक्षा जास्त लोकांना DVला बोलावतात, कारण कागदपत्र चुकीची असतात, कास्ट व्हॅलिडिटी पेंडिंग असते, एक्सपिरियन्स मिसमॅच, जॉईनिंग न करणारे उमेदवार. पाच, caste wise D V call कसा ठरतो हे सगळ्यात महत्त्वाचं. ओपन कॅटेगरी कट ऑफ जास्त असतो, DVला कमी लोक बाद होतात, कॉम्पिटिशन खूप टाईट असते. O B C, E W S D व्हीमध्ये मोठा गेम इथेच होतो. एन सी एल व्हॅलिडिटी नसल्यामुळे खूप लोक आउट होतात. S C S T cut off कमी असतो DVमध्ये, रिजेक्शन कमी, वेटिंग लिस्टचा चान्स जास्त. N T S B C caste डॉक्युमेंटमध्ये एरर असल्यामुळे इथे मॅक्सिमम ड्रॉप होतो.
छ. डीव्हीमध्ये किती टक्के लोक बाद होतात? हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो. DMERच्या मागच्या भरतींनुसार ओपन दहा ते पंधरा टक्के आउट, ओबीसी वीस ते तीस टक्के out, S C S T दहा ते वीस टक्के out, N T S B C तीस ते चाळीस टक्के आउट. म्हणजे जर तुम्ही कट ऑफ जवळ असाल तरी होप सोडू नका. सात. वेटिंग लिस्ट खरंच काम करते का? हो. DMERमध्ये वेटिंग लिस्ट खूप वेळा मेन लिस्टपेक्षा जास्त इफेक्टिव्ह ठरते, कारण multiple selection, private job join करणारे, डॉक्युमेंट रिजेक्ट झालेले खूप उमेदवार वेटिंग लिस्टमधून सिलेक्ट होतात. आठ. कोण सेफ आहे, कोण रिस्कमध्ये? रिझल्ट नंतर लगेच काय करायचं? आजच हे तयार ठेवा: Caste certificate, caste validity, N C L bar E W S, domicile, degree bar diploma, registration certificate, experience असल्यास. एक कागद चुकला तर सिलेक्शन संपलं. शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, DMER भरती ही फक्त मार्क्सवर नाही चालत, ती चालते पेशन्सवर, डॉक्युमेंट्सवर, वेटिंग लिस्टवर. जो शेवटपर्यंत थांबतो तोच सिलेक्ट होतो. जर तुम्हाला हवं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगीन caste wise exact expected cut off, डीव्हीमध्ये कोणती चूक सर्वात जास्त होते, किती मार्क्स असतील तर चान्स किती, पोस्टिंग कुठे मिळते. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा आणि DMER अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.